अखंड सौभाग्य प्रदान करणारे हरतालिकेचे व्रत हे भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला केले जाते. म्हणजेच गणेश चतुर्थीच्या एक दिवस आधी हे व्रत पाळले जाते. मान्यतेनुसार विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी, दीर्घायुष्यासाठी, तर अविवाहित किंवा कुमारिका आपल्याला उत्तम जोडीदार मिळावा यासाठी हे व्रत करतात. असे म्हणतात की या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवांना प्राप्त करण्यासाठी केली होती. म्हणूनच आपल्या भारतीय संस्कृतीत या दिवशी महिला निर्जला किंवा एखादे फळ खाऊन उपवास करतात व मातीचे किंवा वाळूचे शिवलिंग, वाळूचेच भगवान गणेश व माता पार्वती बनवून विधियुक्त पूजा केली जाते. यंदा हरतालिकेचे व्रत केव्हा आहे, तसेच पूजेचा शुभमुहूर्त काय आहे, चला तर मग जाणून घेऊयात. पण त्याआधी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. यंदा मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हरतालिकेचे व्रत केले जाईल. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथी ही पंचवीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होऊन सव्वीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटांनी समाप्त होईल. पंचांगानुसार सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरेमुळे सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजेच मंगळवारी हे व्रत साजरे केले जाईल. या दिवशी पूजेचा शुभमुहूर्त हा पहाटे पाच वाजून छप्पन मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असेल. म्हणजेच दोन तास पस्तीस मिनिटांचा कालावधी हा पूजेसाठी शुभ असेल. सर्वप्रथम या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून देवघरातील देवांची पूजा केली जाते आणि त्यानंतर हरतालिकेच्या व्रताला सुरुवात केली जाते. या दिवशी वाळूच्या शिवलिंगाला बऱ्याच प्रकारच्या पत्री जसे की अशोकाची पाने, आवळीची पाने, कन्हेरीची पाने, दुर्वांकूर तसेच कदंबाची, धोत्र्याची व आघाड्याची पाने व सगळ्यात महत्त्वाची पत्री ती म्हणजे बेलाची पाने अर्पण करतात. त्याचबरोबर चाफ्याची, कन्हेरीची फुले, धोत्र्याची व अशोकाची फुले अर्पण करून शिवशंकरांसोबतच माता पार्वती व गणेशाची विधियुक्त पूजा केली जाते व माता पार्वतीला सौभाग्य अलंकार अर्पण करून हरतालिकेच्या कथेचे पठण केले जाते. तसेच गौरी मे प्रियंता नित्यम अगनाशाय मंगला सौभाग्यायस्तु ललिता भवानी सर्वसिद्धये या मंत्राचा पूजेदरम्यान जप केला जातो व आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली जाते. अशा प्रकारे विधिवत पूजा केल्याने भगवान शंकरांसोबतच माता पार्वतीच्या आशीर्वादाने सौभाग्याचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो अशी श्रद्धा आहे.
या हरतालिकेच्या पौराणिक कथेनुसार देवी पार्वतीला देवांचे देव महादेव आपले पती व्हावेत अशी इच्छा होती. त्यासाठी माता पार्वतीने आपल्या सखींसह जंगलात जाऊन अनेक वर्षे कठोर तपश्चर्या केली. मातेची अटळ श्रद्धा आणि संयमामुळेच महादेव प्रसन्न झाले व त्यांनी पार्वती मातेला पत्नी म्हणून स्वीकारले. तो दिवस होता भाद्रपद शुक्ल पक्षातील तृतीय तिथीचा. तेव्हापासूनच हे व्रत स्त्रियांसाठी अत्यंत पवित्र व फलदायी मानले जाते.